RAHATA तालुक्यातील साकुरी शिवारातील शेतातील गोडाऊनमध्ये एका युवकाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत युवकाचे नाव विकी सुरेश भालेराव, वय 30, राहणार RAHATA असे ऐकून तो रिक्षा चालक म्हणून काम करत होता. गुरुवारी रात्रीच्या सुमारास त्याचा घातपात झाल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जात आहे. साकुरी येथे मुकुंद दंडवते यांच्या शेतातील गोडाऊनमध्ये आज सकाळच्या सुमारास कामगाराला हा मृतदेह दिसून आला. तात्काळ शेतमालकाने याबाबत RAHATA police ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी DYSP Amol Bharti यांनी पाहणी केली असून पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, API Giri madam आणि पोलिसांचे पथक तपास करीत आहेत. दरम्यान अहिल्यानगर येथून फॉरेन्सिक लॅबचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून त्यांच्या तपासणीनंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी RAHATA ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळे साकुरी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.